आईंची भाकरी दाखवते. कसले बनवताय? तांदळाचीच ना? बघा.
वहिनीला कुठे उचलायचं आहे?
उचला.
मग ते झाकण काढून ठेवू ते.
आता मच्छीपेक्षा भाजी बरी वाटायला लागले, कारण भाजी, कारण मच्छी फिक्की खायला चव नाही लागत. मग भाजी फिक्की खायला काय नाही वाटत हल्दीवरची. हां, एक दाखवायचं राहिलं, कार्पेट टाकायचा मुहूर्त निघालेला आहे. बघा, याचं सकाळ सकाळ चालू झालं आला लगेच. चल, तसं नाही करायचंय. चल आंघोळ करायला. मच्छीमार बघा, मच्छीमार, मच्छीमार जाळे शिवतात. केवढी मच्छी पकडून आणणार आहात? वाजले बघा किती, 12ला 10 मिनटं. Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर मस्त सुंदर सकाळ झालेली आहे आणि आता आंघोळ वगैरे करून फ्रेश झाले आणि एवढं थकल्यासारखं झालं ना, भूक लागली. आता मी मस्त चपाती घेतली, गरम गरम चपाती बनवली आईने आता जस्ट, आणि गौरांशला सुद्धा दिले. गौरांशसुद्धा बसला नाश्ता करायला. अंडा चपाती दिले, मी चहा चपाती घेतले. सिंदूर लावायची विसरले, मला आवडतं सिंदूर लावलेलं. बाळ झोपलंय आणि मी मस्त चहा चपाती खाते, मस्त गरम गरम. डेंजर भूक लागली मला, डेंजर. बघा, याचं सकाळ सकाळ चालू झालं आला लगेच. चल, तसं नाही करायचंय. चल आंघोळ करायला. झाला ना नाश्ता करून तुझा? त्याला सुद्धा नाश्ता दिलेला, माझ्या सुद्धा झालंय. त्याला आंघोळ करायला नेते पहिला, कारण वाजलेत 10:30. परत याची आंघोळ करायला येतील, मग ती घाई गडबड होईल. ए चल ना बाबा. गौरांश बिलकुल ऐकत नाही, लय वैताग देतं, नुसता पप्प्या घेत असतो. जा बस झालं, बस बस, जास्त पप्प्या नाही द्यायच्या. चल चड्डी काढ आंघोळीला चल. पाणी पाणी लावते पहिला, थांब. ह्या सांभाळणं म्हणजे एक ते बरं आहे, शाळा चालू झाली ते डायरेक्ट 6 वाजता येतो घरी, तर जरा जीवाला आराम आहे.
तर मग अशी ना माझी काका काकी बामणडोंगरीला आहेत, ती येऊन गेली बघून, तर व्हिडिओ काय घ्यायला भेटला नाही. आई तिकडे डब्बा भरतात गौरांचा. वाजले किती?
झोपला का जागा आहे?
झोपला तो, जागा राहते.
झोपून अंड बनवलाय तर कसं भरायचं बघ त्याचा डब्बा खाली.
पेला की झोपला. बांधलंय बघा त्यांनी कसं घट्ट बांधलंय. काजल लावते.
हा, झालं असं बरं झालं असतं.
मला असं वाटलेलं पोरगं होईल.
हा, तिथं दिसत होतं ग पोट, कामाला जायचं ना इथून बघायचं वाटलेलं.
गेले बघून बसले मस्त घेतलेला लाडू वगैरे बनवून आणले मला काकीने, तिच्या हाताने बनवलं वाटतं तिने. तर आता गेले मग अशी बाबा असलं की मला जरा थोडंसं लाज वाटते व्हिडिओ घ्यायला, म्हणून घेतला नाही. आणि फोनसुद्धा माझा मला वाटतं इकडं होता, त्याच्यामुळं व्हिडिओ काय घ्यायला भेटली नाही. तर आता झोपवते याला, गौरांची तयारी करते, डब्बा भरते त्याचा आणि शाळेत पाठवते. तर एका विषयावर बोलायचं होतं की बहुतेक जणींना प्रश्न पडला असेल, माझ्या मैत्रिणींना, यूट्यूब फॅमिलीमधल्या, तर हा प्रश्न की मी आईकडे का नाही गेले. तर बहुतेकांना थोडंसं हिंटसुद्धा आले असेल किंवा माहितीसुद्धा असेल का गेले नाही मी. कारण माझी आई जाते कामाला, दादा जातो कामाला, घरात कोणच नसते. गौरांच्या टायमिंगला ना बहीण होती, म्हणजे पणू होती, त्याच्यामुळं ती सगळं बघायची आणि बाळंतीण बाईचं सगळं करायला लागतं. बाळंती धुवा, तिला जेवण बनवा, आळणी जेवण, परत फिकं बनवा, बाळाचं करा. तर हे सर्व आईला माझ्या म्हणजे पॉसिबल नव्हतं, कारण ती सकाळी 4 वाजता उठून 6 वाजता जाते आणि मग ती 3:30 वाजता येते. तर ती कधी काय करणार आणि एवढे सुट्ट्या घेणेसुद्धा पॉसिबल नाही. आणि मेन रिझन म्हणजे गौरांची शाळा चालू होते आणि तो इथं पुरा धुमाकूळ घालणार आणि बाल तिकडं असलं आणि हा इकडं असला तर मग त्यालासुद्धा करमणार नाही. आणि हे मेन रिझन होतं की मी इथं राहिले. आणि ते सुद्धा रिझन आहे की आईला माझ्या जमलं नसतं आणि बस झालं, एक बाळंतपण केलं बस झालं, बाकीचं आता सासरी केलेलं चांगलं. आणि आमच्या आई खूप चांगल्या आहेत, करतात सगळं करतात त्या सकाळपासून.
उठल्यापासून त्यांना तर बसायला टाईम नसते. दुपारी आता आता झोप भेटते गौरांश गेल्यापासून शाळेत, ते एक बरं आहे. आणि माझं नशीब की मला सासू चांगले भेटले आणि खूप चांगले आहेत, ते सगळं करतात. आणि मला माहिती होतं की त्या करतील आणि आई म्हणजे आई आई एवढंच करतात त्यासुद्धा. पण कसं आहे, मला आईचंसुद्धा बघायचं होतं त्या तिकडं की तिलासुद्धा टाईम नाही. परत गौरांचं मेन म्हणजे स्कूल चालू आहे, परत त्याची सुट्ट्या करून चालणार नाही. सुट्टी काही एक महिना सुट्टी केली तर कसं होणार? आणि बाळंतीण बाईला 1-1.5 महिना तरी आराम पाहिजे. आणि गौरांच्या टायमिंगला तर मी जवळजवळ 4 महिने घरीच होती, माहेरी होती. कारण कोरोना आला, गौरांश झाला आणि 5-6 दिवसात कोरोना आला, मग मी घरीच राहिले. त्यानंतर इकडं पेशंट भेटला म्हणून मग आणलेच नाही मला. तर मी तिकडंच होते 4 महिने, जवळजवळ मला वाटतं 4 महिने व्हायला 2-3 दिवस बाकी होते तेव्हा मी इकडं आणले. तर 4 महिने गौरांश तिकडंच होता, म्हणून मी माहेरी राहिले नाही, म्हणून मी इकडं आले. आणि इथं सगळे चांगले आहेत, करणारे आहेत, काय त्रास नाही काय नाही त्याच्यामुळं. आणि बाळाचं मी करते, बाळवती वगैरे आई धुतात. आणि रात्री काही एवढं त्याचं टेन्शन नाही. गौरांचं खूप हे होतं, गौरांश झाला तेव्हा नुसता रडायचा, नुसता रडायचा. हा कसा आपला थोडं रात्री जागवतो, पण पिलं वगैरे का म्हणजे आता पाऊस पडते तर लघवी करणार, म्हणजे ते 1-2 तास थोडासा तो करतो आणि मग जो झोपून जातो तो झोपतो मस्तपैकी. आणि मलासुद्धा आराम भेटतो आणि दुपारीसुद्धा मला आराम असतो आहे. बाकी आई सर्व करतात. मी मारला तर झाडू वगैरे मारते इथल्या इथं 2-3 रूममध्ये. मला जरा आवडतं, त्यांना लादी पुसायलासुद्धा टाईम भेटत नाही, त्याच्यामुळं मग 2-3 रूममध्येच मी पोछा मारते इथल्या रूममध्ये वगैरे. तर हे सगळं कारण आहे आणि आई करतात आमच्या, त्याच्यामुळं खूप चांगलं आहे. आणि नशिबाने चांगले सासू भेटले मला, ते खूप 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 चांगलं आहे. आणि मला बोलून दाखवायला काही हे वाटत नाही. तर असं आहे. आणि पाऊस एवढं मला राग येते ना, इरिटेट झाले मी या पावसाने किंवा उन्हाने. एकतर नीट काही एक पडतच नाही, म्हणजे नीट पाऊससुद्धा पडत नाही, नीट ऊनसुद्धा पडत नाही. एवढं डोकं फिरवत झालं ना माझं, काय सांगू तुम्हाला. मला एवढं गरम होतं, एवढं गरम होतं आहे बापरे. आणि त्यात मी आता नवीन मॅक्सी घातली ना आज, त्यात तर भयंकर गरम होतं आहे. तर या समजा मी पाण्यात वगैरे टाकून हे झालेलं, पण आज तर आज म्हणजे किती दिवस झाले डिलिव्हरी झाल्यापासून गरमच होतं आहे. रात्री तेवढी थंडी वाजते, पण एकदम बारीक फॅन करते मी, कारण परत थंडीमध्ये बाळाला अजून <laughs> सुसू लागणार. आणि डायपर वगैरे आम्ही वापरत नाही अजूनपर्यंत, तुम्हाला सांगायचं आहे तर. आणि हे डायपरच दिसते ते ताईने आणलं आहे, तर ते खूप मोठं आहे, 4XL आहे, 4XL आहे ते. आणि अजून आम्ही याला वापरलं नाही जवळजवळ 2 महिने तरी, बघूया.
विचार आहे 2 महिने तरी नाही वापरायचा, मग नंतर बघू. तर असं सगळं रिझन आहे. वाजलेत ते म्हणजे ना किती, 4 वाजून 10 मिनटं. तर हे सांगण्यासाठी मी हा जरा शूट केला. आता मी मेथीचा लाडू खाल्ला, काकीने आणलेला माझ्या, खूप मस्त आहे. म्हणजे जास्त मेथी वगैरे नाही टाकली. कसा बनवला आहे काय बनवलं आहे काय माहिती नाही, गुळाचा छान लागला. पण असं लाडू खाल्लं ना एकदम मस्त पोट भरून जातं. तर मस्त झालं. पप्पाला टाईम भेटलेला आहे आज बाळासोबत बोलायला, बोलायला पण नाही, ते बाळ आमचं नुसतं जागच आहे आज, काय माहिती. आज मंडळी आमची बघून गेली बाळाला, म्हणजे माझा मामा आलेला आणि मामी आलेला, दोघे पण. आवाज कमी करा हो. परत सकाळी काकी आलेली, काका आलेला, बाळाला बघून गेला. है ना सोनू, आज बाळ झोपतच नाही काय माहिती, नाहीतर एवढ्याला झोपलेला असतोय, एवढ्याला म्हणजे हा एवढ्याला उठतो. आता दुपारी पण जागाच होता थोडा. कुठं
काय?
मग टीव्ही लावायची ना त्याला?
दोन झापडे घातले.
का
बाबांना लाथा मारतो.
जा त्याला टीव्ही लावून द्या. आणि कार्पेट टाकून घ्या, कधीपासून सांगते कार्पेट टाका बाबा.
टाकतो आता मग.
एक तर कोण ना कोण कोण ना कोण येते बघायला, तर ते फाटलेलं वेगळंच वाटतंय. आणून ठेवलंय पण अजून टाकला नाही. एवढा टाईम नाही माणसाला बघा,
आता टाकतोय.
फोन बघायला टाईम आहे. बोलून बोलून दमले मी. आणि दुपारी तर लय तोंडवरती करून मी आणतो मी आणतो,
ऍपलला आणाय चाललोय, चप्पल आणाय जाऊ तेव्हा ऍपल.
नुसती चप्पल आणतात बाबा.
अरे चप्पल माझी चोरून गेली तिकडे, गेली तर मी करू काय?
आणि मला बोलतात माझे तर 150 रुपयाची चप्पल असतात.
अरे तू 500ची घे ग, मी तुला घ्यायला नाही बोललोय का, पण ते
हा, मी तर पावसाळची पण नाही आणली, मला माहिती आहे का कधी.
आणलीस ना मग? नाही आणली मग घे ना. तुला नाही बोललोय का मी कधी चप्पल बिप्पल घ्यायला?
हा,
घे ना तू. हा
गौरांचा ब्लँकेट काढला बघा बाळाला. यो काय हा, मग बाळाचाच आहे आता तो.
बाळाला काढला
गौरान थोडीच घेतो अंगावर, त्याला पुरत नाही.
ते पण आहे.
मस्त आपण काय कुठून घेता, डीमार्टमधून ना?
हम्म.
छान निघालेला गौरांश घ्यायचा छोटा होता तेव्हा. आता जा ना, तिथं पण कलर मारायचा तर ते पण तसंच ठेवलंय,
हम्म.
होल केलेलं. लय कामचोरपणा करतात ते. एक तर घरात पण फळं अशी आणतात की मला खायची नाही असे, केळं आंबा, मला काय खायचं ते काय नाही आणत.
हम्म.
जा ना, हे करा ना. आता काय बघितलं, गेले. कार्पेट टाकायचं काही मुहूर्त लागत नाही. बाबडो झोपलाय. मग कशीपासून जागा होता आज. आज बिलकुल झोपला नाही. म्हणजे मस्ती नसते, खेळत असतोय, पण जागाच होता आज. आईंची भाकरी दाखवते. कसले बनवते? तांदळाचीच ना?
तांदळाचे.
बघा.
वहिनी अंडा भरला.
हा, उचला.
बहिणीला कुठे उचलायचं आहे?
मग ते झाकण काढून ठेवू त्याच्यावर.
हा, खालचा भरलेला आहे का?
नाही, रिकामा आहे, त्याच्यात ओततो आणि त्याच्यावर मग तो ठेव अंडा. साई, खालचा रिकामा आहे, त्याच्यात ओत.
किती वर्षात ना बनवते आई?
कोण मी? आता तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली तेवढ्या.
7 वर्षात ना. परवाच्या दिवशी झाली आमची 7 वर्ष. मेथीची भाजी. आता बरोबर यायला लागले ना मोठी. आता 5-6 दिवस झाले, सवय झाली त्यांना. आता मच्छीपेक्षा भाजी बरी वाटायला लागले, कारण भाजी, कारण मच्छी फिक्की खायला चव नाही लागत.
काय मच्छीपेक्षा? हा. हा, आणि
मग भाजी फिक्की खायला काय नाही वाटत हल्दीवरची.
हा. हा. हा.
हां, एक दाखवायचं राहिलं, कार्पेट टाकायचा मुहूर्त निघालेला आहे.
कुठं आहे? निघालाय का?
हे काय खाली
नाही, मुहूर्त कुठं आहे?
मी बोललो ना तुम्हाला कमी, अजून सेट करायचं आहे.
काय काय बोलली तू? काय बोलली का तू?
झोपा.
ए येडे, काय बोलली?
केवढं छान लागतंय ना, मस्त झाड आहे हे खालचं.
हा? तुझ्यासारखं.
तुमच्यासारखं कधीच डिलिव्हरी झालेले.
वहिनी, त्याला आवाज दिला, तो नाही बोलतोय, नाही येत तो.
आ काय जेवायला खेळतोय ना, राहू दे.
गौरांशला आवाज दिला ना. सायकल.
चलो फायनल वाला काय.
<laughs> थोडं उचलायला लागेल.
काय करूया आजचा दिवस राहून दे, सगळं कबाड बिबाड सगळं बाहेर घेतो खाट बीट उद्या टाकतो.
अरे बाबा, अरे बाबा बाबा, काय बोलता खरं?
हं.
लाडकले कबाड बाहेर कधी घ्यायचं बेड बीड बाहेर
हं?
असं टाका आपलं, कधी घ्यायचं तुम्ही. आज निघलाय मुहूर्त, नंतर नाही निघत मुहूर्त तुमचा.
हं. हं. हं.
सगळं कपाट आहे तर नीट बसवायला भेटत नाही. त्याच्या खाली खाली कसं जायचं काय माहित. अजून एक कोणतरी असते ना, कपाट थोडासा उचलला असता.
हं. बसले खाटेवर, खाट कशी होती?
<laughs>
एवढी जाड जोड बाई बसली खाटेवर, खाट उठेल का? मी आयुष्यात उठून खाट नाही उठायची.
वा.
मग कपाट नाही उठेल का असं? पाठी जागा नाही का याला उठायला वर?
नाही, तेवढी नाही जास्त. ये बाई, ये काढा पिशवी, पडेल सगळं अंगावर. कोणतरी पाहिजे अजून एक.
हं.
ती होती, तिला थांबवायचं ना गुड्ड्याला.
गुड्ड्या काय तिला उठवला काय?
काय हे उठलं नाही आता? थोडंसं पुढं ओढून. मच्छीमार बघा, मच्छीमार, मच्छीमार जाळे शिवतात. केवढी मच्छी पकडून आणणार आहात? वाजले बघा किती, 12ला 10 मिनटं. बाळ सुद्धा झोपलंय, छोटं मोठं. आता मी चालले झोपायला. आता हे कधी झोपतात काय माहिती. <clears throat> पाणी लावलंय मी आंघोळीला. तर बाळवती बघा आमची कशी सुकतात इकडं. घेऊन जाते आता रूममध्ये. मच्छीमार, मच्छीमाराला किती झोप आले, डोळ्यावर झोप बघा. चलो बाय बाय, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय करावं जरा माझ्या वाटणीचं, माझ्या वाटणीचं बाय करा.